नमस्कार mandali, G R corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, लाडकी बहीणसाठी जे पात्र महिला आहेत त्या महिलांसाठी ladki bahin shauchalay yojana कशा प्रकारे राबविण्यात येणार आहे, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, किती अनुदान भेटणार आहे व ऑनलाईन अर्ज कुठे करावा लागणार आहे, याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर mandali, जास्त वेळ न घालवता चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुम्हाला मिळत राहतील. तर mandali, चला पाहूयात लाडकी बहीण योजनेसाठी जे पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी जी काही शौचालयाची योजना आहे त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आपण पाहूयात. तर जी काही ladki bahin yojana आहे त्यासाठी जे शौचालय योजना राबविण्यात येणार आहे तर त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स तुम्हाला Aadhaar card, PAN card, ration card आणि तुमची बँकेची डिटेल्स ही लागणार आहे. बँकेची डिटेल्स का लागणार आहे, तर तुमचं जे काही अनुदान आहे ते अनुदान डायरेक्ट डीबीटी मार्फत जे ladki bahin प-, योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतात त्याच खात्यामध्ये डीबीटी मार्फत बारा हजार रुपयाचा जे काही अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर mandali, तुम्ही इथे पाहू शकता ladki bahin shauchalay yojana, लाडकी बहिणींना मिळणार शौचालयासाठी बारा हजार रुपये अनुदान. तर mandali, इथे बारा हजार रुपये शौचालयासाठी अनुदान मिळणार आहे. तर यासाठी जो काही अर्ज करायचा आहे तो ती अर्ज प्रक्रिया ऑनलाईन असणार आहे. तर त्या अर्ज प्रक्रियेची जी काही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे करावी लागणार आहे, फोटो कसे अपलोड करायचे, डिटेल्स कशी फिल करायची, याचा संपूर्ण व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. तर mandali, त्यासाठी तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने जो काही नवीन व्हिडिओ असणार आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची जी प्रक्रियेचा जो काही नवीन व्हिडिओ असणार आहे तो तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहील. तर mandali, अशा प्रकारची योजना आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणीही मागे सरू नये. अगदी सहजरित्या आणि सोप्या पद्धतीने अर्ज प्रक्रिया यामध्ये करण्यात आलेली आहे. तर या योजनेचा आवश्यक लाभ घ्या आणि जो काही बारा हजार रुपयाचा अनुदान आहे ते अनुदान तुम्ही अगदी सहजरित्या मोफतरित्या मिळवू शकता. तर mandali, अशा प्रकारे जे काही लाडकी बहीण योजनेसाठी जे काही पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी जे काही शौचालय योजना आहे ती शौचालय योजना तुम्ही पाहिलीच असेल. तर mandali, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आहेत ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदात मिळत राहतील.